हे बघा मंडळी, मी कधी दिवाळीला आले माहेराला. लवकर नांद्र माझं माहेर आहे. हे बा, हे मंजूर मंजूर भेटे ना कापूस याचाला.
म्हणून मी कापूस याचाला आले.
मा- माझा भाऊ येचू राहिला, माझ्या भावजा येचू राहिल्या आणि आम्ही सगळे घरच्या घरी येचू राहिले ते सगळे. मग म्हणे बाई तू येचू नको, पण मग मी बी येचू राहिले, मी बी आले येचाला. पहा बरं का. मग तुम्हाला काही गाणं येतं का? नंदाला म्हणा एखादं गाणं तुम्ही म्हणा.
माझ्या अंगणात बारा बैलाच्या दावणी, बाई माझी सुमनबाई आली
गणात बैलाच्या धावणी, बाई आली ननंद पावनी.
बाई माझी सुमनबाई
बा मला गाणं म्हणून राहिल्या त्या.
बाई आली ननंद पावनी.
अगे दिवाळीचा दिवा मला भागियाचा
दिवाळीचा दिवशी मला भागियाचा झाला, रंग बासाला त्या माहेराला चाला.
बाबा संग त्या माहेराला
माझा भासा आता मला घ्यायला.
बाबा संग
रंग बासाला त्या माहेराला चाला.
माहेर ग घरी माहेराचा ग ढोल कसा, बाबा दिग बोले बासा त्या बाई
कस बाबा दिग बोले बासा त्या बाई खाली बसा.
बाबा दिग बोले बासा त्या
दिग बोले बासा त्या बाई खाली बसा.
पण माझ्या भावजा कसं गाणं म्हणून राहिलं मला. सगळ्यांना म्हणलं पाहिजे भावजा नंदाला, नंदाला मी प्रेम लावला पाहिजे, भावजाने प्रेम लावला पाहिजे. पण अजून
अरे कापूस याची पळकाटी
नंतर येती ते हाती पळाटी धरुनी, भाऊची ग माझ्या चालवळकी ते दुरुनी.
भाऊ
अरे भाऊ तिकडे पडा.
भाऊजी
भाऊची ग माझ्या चालवळकी ते दुरुनी.
काय याव्या उसाच्या
काय करती बाई या उसाच्या तळाला, अशी पिकली पळाटी माग टाकी ती गुळाल.
अशी अरे ती
नंद भावजया जग म्हणत बयनी, म्हणत बयनी जग म्हणत बयनी.
असं चालू द्यावं
चालू द्यावयनी असं चालू द्यावयनी.
असं चालू. अगे पिकली अगे पिकली पळाटी जाती मुंबई पेठाला, पिकली मोसंबी जाती मुंबई पेठाला.
पिकली पळाटी
काय करते बाई ऊसाच्या बेटाला.
काय करती बाई या ऊसाच्या बेटाला, अशी पिकली मोसंबी जाती मुंबई पेटाला.
ती बाई याव्या ऊसाच्या अगे अगे पिकली मम्माई
कली बळंबी जाती मुंबई पेटाला.
शिवारो पलशी.
बाई सीता भावजई पाय धुवून ग पाणी
पाणी पिली
भाऊ नाग माझ्या कोण्या केली.
माझ्या कोण्या शिलाची केली बाई बापाजी राजान कोण्या शिलाची केली. सीता बाबा जई नको पडू ग माझ्या पाया, वडील ग भाऊराया आशीर्वाद ग जातो वाया.
आई
सीता ग बावज पाया पडू आली बाई म्या लावी लाग हात. ऐ सीता बावज कड्या तुझ्या घर गुणात पाया पडू आली देईना सीता ग बावज.
पडो ग.